संतांचं साहित्य आपल्या ते संतांचं साहित्य आपल्या ते प्रॅक्टिकलमध्ये आणणं हे फार मोठं अवघड काम असतं. व्यवहारामध्ये आणणं हे फार मोठं अवघड काम असतं. संतांच्या विचाराबरोबरच कृतीची जोड देण्याचं काम महाराजांनी गेले अनेक वर्ष सुनील दादाच्या माध्यमातून जपलेलं आहे.
भोई डॉक्टर साहेबांची की शहरात जाणं सोडून खेड्यात राहिले आणि आमची गाव आणि आमची माणसं याकरता काम करत राहिले. आणि परवा मला आमंत्रण द्यायला आलेले जे बुजुर्ग मंडळी होते ते सांगत होते, स्वामीजी हा माणूस आयुष्यात कधीही स्वतःचा विचार केला नाही, आमच्या गावचाच विचार करत आले. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले आमच्या डॉक्टरांचा गौरव करायचा, सत्कार करायचा. घरचे केले तर त्याला काय फार महत्त्व राहत नाही. जेव्हा समाजातली माणसं, गावातली माणसं करतात ना, त्याला खूप मोठं मोल असतं, खूप मोठा सन्मान मानला जातो. आणि असा एक गौरव जीवनात माणूस जगतो गौरव आणि सन्मानासाठी. खाण्यापिण्याला किती मिळाली, बँक अकाउंटमध्ये आपण किती ठेवली, यापेक्षा समाजात किती लोक मला चांगले म्हटले, तोंडासमोर म्हणणंही वेगळं, पण असं सगळ्यांनी मिळून नाही आमचा माणूस आहे, या वयात त्यांचा गौरव करूया असं म्हणतात ना, त्याला सार्थक जीवन म्हणतात. सार्थक जीवन, असं सार्थक जीवन मला वाटते आमचे भोई डॉक्टर साहेब जगलेत असं वाटतंय. त्यांच्यासाठी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो सगळ्यांच्या वतीने, त्यांना भरपूर गुणात्मक आयु आणि आरोग्य, संपत्तीला काय कमी पडत नाही, हे सर्वही भगवंत त्यांना देवो. आणि मी आपल्याही सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण एक पाठ दुसऱ्यांना शिकवला त्यातनं की मोठ्यांची गौरव करायचा, मोठ्यांचे आदर करायचा. मोठे म्हणजे सेवेने मोठे, वयाने मोठे, अनुभवाने मोठे, विद्याने मोठे, बुद्धीने मोठे, सगळ्या या अर्थाने मोठे असं निवडून समाजात नेहमी आपण मोठ्यांचे आदर करत राहिलो, आम्ही आदर करता करता स्वतः आदराला पात्र बनून जातो. म्हणून आपलंही सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांच्या ह्या अभिनंदन सोहळ्याला किंवा त्यांच्या ह्या सन्मान सोहळ्याला आपण उपस्थित राहिला.
आणि या सोहळ्याला आपलं आणि आमच्या डॉक्टरांच्या या सन्मान सोहळ्याला मलाही आपण बोलवलात आणि ह्या आनंदाच्या सोहळ्यात आनंद घेण्याकरता अवकाश प्राप्त करून दिला म्हणून सगळ्यांना मी धन्यवाद देतो. नमस्कार.